आरक्षणामध्ये अतिक्रमण नको.
नको, नको, नको.
जय ज्योती.
जय क्रांती.
जय ज्योती.
जय क्रांती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जय असो.
महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला शासन निर्णय तातडीने रद्द करण्यात यावा, अशी ठाम मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात शिंदखेडा येथील तहसील कार्यालयात नायब तहसीलदार शारदा बागले यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ओबीसी प्रवर्गात आधीच 250हून अधिक जातींचा समावेश असून त्यांनाच अद्याप योग्य प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. अशा स्थितीत मराठा समाजाला ओबीसीत समाविष्ट करणे म्हणजे मूळ ओबीसी समाजावर अन्याय होय. नव्या GRनुसार मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यास ते ओबीसी प्रवर्गातून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व करतील. त्यामुळे खऱ्या अर्थाने ओबीसी समाज मतदानापुरताच मर्यादित राहील, असा सवाल समता परिषदेने उपस्थित केला आहे. याप्रसंगी गोपाल देवरे, माजी महानगर अध्यक्ष, समता परिषद धुळे, सुनील चौधरी, माजी विरोधी पक्षनेता, शिंदखेडा नगरपंचायत, दीपक अहिरे, माजी नगरसेवक, दत्तू आबामाळी, माजी सरपंच भडणे, योगेश पांडुरंग, युवक जिल्हा अध्यक्ष, समता परिषद धुळे, अनिल माळी, युवक तालुका अध्यक्ष शिंदखेडा, मुकेश माळी, युवक शहर अध्यक्ष शिंदखेडा, जयेश जाधव, सावता परिषद तालुका अध्यक्ष शिंदखेडा, किशोर माळी, महेंद्र माळी, युवा सेना अध्यक्ष, ईश्वर माळी, ओबीसी जिल्हा अध्यक्ष धुळे, भिकन बाविस्कर तसेच ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shindkheda तहसील कार्यालयात ओबीसी आरक्षणासंदर्भात निवेदन देण्यात आलं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये तसेच कार्याध्यक्ष समीर भाऊ भुजबळ यांच्या आदेशाने बाळासाहेब कर्डक, दिलीप अण्णा खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिंदखेडा तालुक्यात तहसीलदाराला निवेदन देण्यात आलं. जो काही GR 2 September रोजी काढण्यात आला की OBCमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा बाबतचा जो GR काढण्यात आला तो रद्द करण्यात यावा. आधीच ताटामध्ये कमी असताना आणखी लोकांना त्या ठिकाणी जेवायला बसवणं हे सरकारची जी हे आहे ते भावना अतिशय चुकीची आहे. आधीच ओबीसींना कमी मिळतं आहे आणि त्याच्यातच आणखी जर लोकांना जर जास्त दिलं, दुसरे लोक जर जास्त टाकले तर नक्कीच जे मूळ ओबीसी आहेत त्यांच्यावरती अन्याय होईल आणि ओबीसी फक्त नावालाच राहील. जे मूळ ओबीसी जो आहे तो नावालाच राहील, त्याला कुठलाही प्रकारचा फायदा ओबीसीच्या माध्यमातून राजकीय असो, शैक्षणिक असो, असा कुठलाही प्रकारचा फायदा त्या ठिकाणी घेण्यात येणार नाही. जर हा GR जर त्वरित रद्द करणार नाही तर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जर रस्त्यावर उतरून मोर्चे, आंदोलन आणि रस्ता रोको आणि उपोषणाद्वारे त्या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात येईल.